नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज छोटासा व्हिडिओ एक घेऊन आली आहे मी. आपण बऱ्याचदा मोहिनी किंवा मोरपंखी मंगळसूत्र, चोकर वगैरे बघतो, पण त्याच्यासोबत आपल्याला मॅचिंग इयरिंग्स बनवावे लागतात. याला स्टड इयरिंग्स किंवा कुड्या असं म्हणतात. तर त्या कशा बनवायच्या ते बघू. अगदी सोप्या आहेत बनवायला. त्यासाठी आपण मोरपंखी दोन कुंदन घेतले, सव्वा सेंटीमीटरचे आहेत. त्यानंतर कुडीचा बेस मिळतो किंवा स्टड बेस ज्याला म्हणतो, तर तो छोट्या आकारामधला घेतलाय. बॉल पिन्स पाच एम एमचे ट्रिपल कोटिंगचे मनी घेतले, मोती घेतले. तर एवढंच सामान लागतं. आता आपण हे कसे करायचे ते बघूयात. पहिल्यांदा बॉलपिनमध्ये आपण पाच एम एमचा किंवा चार एम एमचा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मोती घालून घ्या आणि अशा आपल्याला बॉलपिन्स बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे ह्याच्या खाली होल्स असतात, एका बाजूला टोक आहे, एका बाजूला गोलाकार आहे. त्या गोलाकारच्या अगदी खालच्या बाजूचा जो बार आहे तर तिथे आपल्याला ही बॉलपिन टाकून घ्यायची आणि खाली घ्यायची, मग त्याच्या भोवती जागच्या जागी घुंगरी करायची आहे. आधी घुंगरी बनवायची नाहीये, जागीच आपल्याला ही घुंगरी करून घ्यायची आहे. म्हणजे आरपार आपल्याला दोन होल्स मधनं ही तार घ्यायची, मोती खालच्या बाजूला घ्यायचा आणि त्याच्याच भोवती आपल्याला मोत्याभोवती दोनदा गुंडाळून घ्यायचे. सगळी तार गुंडाळायची नाही, सगळी तार गुंडाळली तर ते जागीच घट्ट बसतात आणि मग ते हलत नाहीत. आपल्याला डुलणारे कानातले करायचे आहेत, त्यामुळे इथे घुंगरीचा त्याला इफेक्ट आला पाहिजे. तीन ठिकाणी आपण हे लावून घेतले, ते बरोबर खालच्या बाजूला पडतात आणि आपण त्याचा बेस तयार करू शकतो. आता ह्याला पूर्ण तुम्ही कुंदन बांधून सुद्धा कानातले करू शकता. हे सिंपल पद्धतीने कानातले मी दाखवत आहे. तर आपण तीन बाजूला तीन हे करून घेतले. आता याला आपल्याला स्टड बेस लावायचा आहे. तर स्टड बेस आयता घेताना छोट्या आकाराचा घ्या, म्हणजे तो बरोबर या छोट्याशा कुंदनला बसतो. मोठा घेतला तर तो कुंदनच्या बाहेर तुम्हाला विजिबल दिसेल. आता आपण स्टड बेसला हे झिरो पॉईंट थ्री ची एक फूट वायर कापून घेतली आहे, ती एक लूप करून गुंडाळून घेतोय. त्याच्यात घातलं, बाहेर आणलं, परत त्याच्यातच घातलं. अशा प्रकारे स्टड बेसला आपण वायर फिक्स केली आहे. आता यावर आपल्याला कुंदन बसवायचं आहे. त्याची व्यवस्थित जागा ठरवून घ्यायची, म्हणजे तो जो बेस आहे तो बाहेरून दिसणार नाही, अशी त्याला जागा करून घ्यायची. आता साधारण स्टड बेसला सहा होल्स असतात, सहा छिद्र असतात. तर त्याच्यापैकी कुठल्याही चार छिद्रामधून आपल्याला ही वायर पास करायची आहे. आधी आपण होलमधून वायर आतमध्ये घालतोय आणि कुंदनच्या होलमधून ती बाहेर आणायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
आणखीन परत त्याच होलमध्ये न घालता त्याच्या शेजारच्या किंवा एक होल सोडून त्याच्या शेजारच्या होलमध्ये आपल्याला ही वायर घालायची आहे आणि कुंदनच्या होलमधून आपल्याला बाहेर पास करायची. ती सहज बाहेर पास होते कारण तिथे कुठल्याही प्रकारचे मोती आपण फिक्स केलेले नाही आहेत. अशा प्रकारे पूर्ण फिरवत फिरवत चार ठिकाणी तरी आपल्याला हे बांधायचंय, चार बाजूच्या चार ठिकाणी, म्हणजे हा कुडी बेस घट्ट बसतो. तर ह्याची बनवायची कॉस्ट किती, तर साधारण वीस एक रुपये ह्याची बनवायची कॉस्ट आहे. वीस ते पंचवीस रुपये धरा, कारण ट्रिपल कोटिंगचे मोती आहेत म्हणून. आणि सेलिंग कॉस्ट ह्याची जोडी म्हटलात तर शंभर रुपये ह्याची सेलिंग कॉस्ट आहे, कारण हे साधे आहेत, ह्याला कुंदनला पूर्ण आपण मोती बांधले नाही आहेत. जर पूर्ण मोती बांधले दोन्हीकडे तर त्याची कॉस्ट ही दीडशे रुपये होईल आणि मग बनवण्याची कॉस्ट सुद्धा तुमची वाढू शकते. इथे कुठल्या प्रकारचे गोल्डन मणी सुद्धा आपण वापरलेले नाही आहेत. तर असे हे साधे सिंपल इयरिंग्स तुम्ही करून बघा, कोणत्याही कुंदनचे तुम्ही असे करू शकता. डेली यूजला खूप छान वाटतात असे छोटेसे इयरिंग्स. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. यासाठी लागणारं सगळं मटेरियल आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि हे कानातले सुद्धा रेडी उपलब्ध आहेत विक्रीसाठी, तर त्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.